जिल्हा परिषद निवडणुकांचं बिगुल वाजले असून ईटकुर जिल्हा परिषद गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. कळंब पंचायत समितीचे माजी उपसभापती लक्ष्मण आडसुळ उर्फ पिंटू मास्तर यांनी या गटातून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली असून शिवसेना शिंदे गटाकडून ते इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आले आहेत. त्यांच्या सक्रिय भूमिकेमुळे इटकूर गटातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. पंचायत समितीचे उपसभापती असताना पिंटू मास्तर यांनी विकासाला प्राधान्य देत ठोस आणि लोकांना प्रत्यक्ष लाभ देणारी कामे अनेक मार्गी लावली. इटकूर येथे सुसज्ज प्राथमिक आरोग्य केंद्राची नवीन इमारत उभारणीसाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. ग्रामीण भागातील पशुधनासाठी आवश्यक असलेल्या स्वतंत्र पशुवैद्यकीय दवाखान्याच्या इमारतीसाठी निधी उपलब्ध करून देण्यातही त्यांचा मोलाचा वाटा आहे. सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा आदींसाठी सुमारे दोन कोटी रुपयांचा विकास निधी त्यांनी खेचून आणला. विकास कामांसोबतच दांडगा जनसंपर्क ही त्यांची मोठी जमेची बाजू मानली जाते. उपसभापती पदाच्या कार्यकाळात त्यांनी संपूर्ण गटात सतत दौरे करून सामान्य नागरिकांशी थेट संवाद साधला. गावातील प्रत्येकाच्या सुखादुखात सहभागी होणारा, अडचणीच्या वेळी तात्काळ मदतीला धावून जाणारा तळमळीचा नेता अशी त्यांची ओळख आहे. सण उत्सव असो वा महापुरुषांची जयंती, सामाजिक, शैक्षणिक किंवा सांस्कृतिक उपक्रम, इटकूरसह परिसरातील प्रत्येक कार्यक्रमात पिंटू मास्तरांचा पुढाकार कायम दिसून येतो. यामुळेच त्यांच्या कार्यशैलीबद्दल कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये सकारात्मक भावना आहे. अनुभव आणि विकासाचा ठसा आणि लोकाभिमुख स्वभाव पाहता त्यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी हितचिंतकाकडून जोर धरू लागली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून त्यांना अधिकृत संधी मिळाल्यास इटकूर जिल्हा परिषद गटात ही निवडणूक अधिक चुरशीची ठरेल असा विश्वास राजकीय वर्तुळातून व्यक्त केला आहे. विकासाच्या मुद्द्यावर आणि जनतेशी असलेल्या नात्यावर पिंटू मास्तरांची उमेदवारी प्रभाव टाकेल.